हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मस्तपैकी मी अशी बिर्याणी बनवली आहे, ते तुम्हाला मी दाखवते. त्याच्या पहिलं मी एक एक घंटा सायकल चालवली. तर कंटाळा म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग टाकावं. तर छोटासा ब्लॉग तुम्ही त्याला सपोर्ट करा. तर मी आज मस्तपैकी अशी बिर्याणी बनवली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते, कारण मी बिर्याणी कधीही दाखवली नाही की मी बिर्याणी कशी बनवते, काय बनवते. तर त्याच्या पहिलं मी एक घड्याळ आणली आहे, ती कशी आहे मी तुम्हाला दाखवते. हो, नमस्कार सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा योगेश काय करते, योगेश बॉक्सिंग करतो है ना बाबू? कसा बॉक्सिंग करतो, अरे बापरे, त्याला किती मारलं ना तर ते उभं राहते बरं का. कसं बॉक्सिंग करायला आहे. अरे बापरे, ते उभं राहते किती खेळा. अरे बापरे, एवढं का? बघा योगेश कसा बॉक्सिंग करतो. जेवायच्या पहिले रोज करतो तो पंधरा वीस मिनिटं, सकाळी शाळेत जायच्या टायमाला करतात, त्याला उचलत नसतात. डॅडी असं शिकवतात का तुला? तर योगेश रोज बॉक्सिंग करतो, रोज दहा मिनटं पंधरा मिनटं सकाळी सकाळी उठलं की. अरे बापरे, छान. मस्तपैकी असं चिकन बनवत आहे मी. आता हे बॉईल करायला लावले, कुकरनं नाही लावलं. तर बघा कसं आहे, आणि कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा. ह्याची बनवणार आहे मी बिर्याणी. नवीन घड्याळ आणली मी, कशी आहे ते सांगा. आत्ता किती वाजले माहिती आहे? आता आठ वाजायला दहा मिनटं बाकी आहेत. तर कशी आहे घड्याळ प्लीज सांगा. आणि मला खूप आवडली, म्हणजे असं काही घ्यायचं आहे असं हे नव्हतं, पण मला आवडली म्हणून मी घेऊन आले. <laughs> बाहेर गेलती ना भरपूर दिवसाच्या नंतर, तर मला खूप आवडली, त्यामुळं मी घेऊन आले. तुम्ही पण सांगा ताई कशी. घंटा सायकल चालवली, आता मला खूप कंटाळा आला, म्हटलं चला आता जेवून घ्यावं. तर मी मी बिर्याणी कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. चला, फर्स्ट टाईम मी बिर्याणी कशा टाईपमध्ये बनवते तुम्हाला बघायला भेटेल. चला, भाऊजी काय घरी नाही आहेत. घरी म्हणजे आहेत पण ऑफिसमध्येच आहे, जरा कामामध्ये बिझी आहेत, त्यामुळं घरी जेवायला पण येत नाही आहेत. तर म्हटलं काय बनवा, त्यामुळं मस्तपैकी अशी गरमागरम बिर्याणी तयार आहे. तर दाखवते बघा, मस्तपैकी अशी गरमागरम बिर्याणी. याच्यामध्ये आहे चिकन, याच्यात आहे बिर्याणी. तर मी आत्तापर्यंत बिर्याणी कधीही बनवलेली दाखवली नाही आहे, पण फर्स्ट टाईम दाखवते. तर बघा, शिक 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 दम नाही, आपली साधी बनवली. दिसली? अयो गरम आहे म्हणून मी हात लावी नाही. कसे आहे सांगा. मस्तपैकी अस गरमागरम अशी बिर्याणी आहे. तर कोणाकोणाला बिर्याणी आवडते सांगा. मी फर्स्ट टाईम बिर्याणी दाखवते आणि आज काय स्पेशल अशी नाही बनवली, आपली रिअल आपण बनवतो ना रोज, अशी वेगळी नाही बनवली. दम वगैरे असते ना त्या टाईपमध्ये नाही बनवली. आणि हे चिकन, तर ह्याला थोडंसं ठेवावं लागेल. ही जेव्हा मी स्पेशल अशी बिर्याणी बनवला दम वगैरे, तर दम बिर्याणीचा मी व्हिडिओ नक्की टाकेल. आणि बघा किती रात्र झाली तरी भाऊजी नाही आले अजून. आणि मेन म्हणजे आज योगेशला पण घेऊन गेलेत ना, तर बघू आता कधी येतात ते, वाट बघते कधीपासून. मस्तपैकी अशी बिर्याणी खायला आमची बिर्याणी झाली आहे, तर नक्की खायला या. कशी झाली ती पण सांगा. तुम्हाला बिर्याणी कशी वाटली, काय वाटली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मी दम बिर्याणी बनवेल ना तेव्हा नक्की व्हिडिओ टाकेल. Bye bye.